राधानगरी तालुक्यातील पाटपन्हाळापैकी धनगरवाडा वस्तीवर जाण्यासाठीचा रस्ता गेल्या अनेक दिवसांपासून बंद आहे. त्यामुळे या भागातील नागरिक, विद्यार्थी, महिला आणि आजारी रुग्णांना हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी ग्रामस्थांनी तहसीलदारांकडे तक्रारही केली. त्यानंतर तहसीलदारांनी गटविकास अधिकाऱ्यांना रस्त्याचा ठराव ग्रामसभेत करून घेण्याविषयी लेखी आदेश केले. मात्र या आदेशाकडे पंचायत समिती प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थ करतायत. राधानगरी तालुक्यातील पाटपन्हाळापैकी धनगरवाडा वस्तीवर जाण्यासाठी असणारा रस्ता गेल्या काही दिवसांपासून बंद केलाय. त्यामुळे धनगरवाडा वस्तीवरील विद्यार्थी, नागरिक, महिला आणि रुग्णांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. याबाबत ग्रामस्थांनी तहसीलदारांकडे तक्रार केली होती. त्याची दखल घेत तहसीलदारांनी गटविकास अधिकाऱ्यांना रस्त्याचा ठराव करून घेण्याविषयी लेखी पत्रही दिलंय. मात्र या आदेशाकडे राधानगरी पंचायत समिती प्रशासनानं दुर्लक्ष केलंय. त्याही पुढे जाऊन काही लोकप्रतिनिधींनी हा रस्ता होऊ नये यासाठी अधिकाऱ्यांवर दबाव टाकत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. एखाद्या रुग्णाला किंवा महिलेला प्रसूतीसाठी न्यायचं झालं तर घोंगड्यातून न्यावं लागतंय. त्याचबरोबर मुलांच्या शिक्षणासाठी काही किलोमीटरची पायपीट करावी लागतीये. त्यामुळे रस्त्याच्या मागणीसाठी आमरण उपोषणाचा इशारा संतप्त धनगर बांधवांनी दिलाय.
शाळा आम्ही बंदच ठेवलेली आहे, कारण शाळा बंद ठेवलेली आहे की 2-4-4 फुटाचं खड्डं मारलेलं असल्यामुळे एखादं मूल त्याच्यात पडलं किंवा बालवाडीच्या मुलांना सुद्धा यायचा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि एखादा आजारी असलं, एखादा डिलिव्हरीचा पेशंट असला तरी सुद्धा पाळणा करून वर आणावं लागते. त्याच्यामुळे शाळाही आता बंद ठेवण्यात आलेल्या आहे. त्याच्यावर शासनाने काय निर्णय किंवा BDO साहेबांनी त्याच्यावर मार्ग घेऊन 3-4 दिवसात हा रस्ता खुला नाही केला तर आम्ही पंचायत समिती इथं जाऊन सर्व लहान मुलासकट आणि 300 लोकवस्ती आहे ते सगळे आम्ही तिथं जाऊन उपोषणासाठी बसणार आहे.
वाड्यावर रस्ता नाही, त्या माणसांनी अडचण आली आहे. रस्ता काही दिवस बंद आहे आणि त्यांना रस्ता प्रशासनानं द्यावा एवढीच आमची इच्छा आहे. त्यांनी मार्ग पाडावा आणि मग रस्ता काढून द्यावा. शाळेच्या मुलांना यायला वाट नाही, माणसांना जास्त आजारी पडलं तर यायला मार्ग नाही, त्यामुळे त्यांना रस्ता काढून द्यावा एवढीच इच्छा आहे. प्रशासनाने याची दखल घ्यावी.
एका शेतकऱ्यानं आपल्या हद्दीतून रस्त्यासाठी संमती दिली आहे. इतर शेतकऱ्यांनीही संमती दिल्यानंतरच रस्ता खुला होईल असं पंचायत समिती प्रशासनानं सांगितलं. धनगर बांधवांच्या या मागणीकडे तहसीलदार, गटविकास अधिकारी यांनी गांभीर्यानं लक्ष घालणं गरजेचं आहे.